दोन भारतीय मृदु कवच इंडियन सॉफ्ट शेल कासवांचे वन्यजीव प्रेमींनी वाचवले प्राण लोणार येथील लोणी रोड या परिसरात दोन भारतीय मृदू कवच कासव रोडवर सकाळच्या वेळी आढळले रोडवरून त्यांच्यावरून वाहन जाऊन त्यांचा जीव जाऊ नये किंवा त्यांना वन्य प्राण्यांपासून इजा होऊ नये म्हणून वन्यजीवप्रेमी सचिन कापुरे यांनी त्यांना रेस्क्यू केले व वनविभाग लोणारचे वनरक्षक कैलास चौधरी यांना कळवले त्यानंतर त्या कासवांना त्यांच्या नैसर्गिक अधिवासात म्हणजे लोणार येथील एका तलावात सुखरूप परत सोडले यावेळी सर्पमित्र कमलेश आगरकर सोबत होते गोड्या पाण्यात आढळणारे भारतीय मृदू कवचाच्या कासव लोणारमध्ये आढळल्याने आनंदाचे वातावरण आहे खऱ्या अर्थाने पावसाला सुरुवात झाल्याने दरवर्षी कमी प्रमाणात आढळणारी मृदू कवच असलेल्या प्रजातीची कासवे ही प्रजननासाठी फिरत असतात भारतीय मृदू कवचाची कासवे ही दलदलीच्या ठिकाणी पांथल तलाव इत्यादी ठिकाणी दिसून येतात त्यांची लांबी ही तीन फुटांपर्यंत असून गांडूळ मासे हे त्यांचे खाद्य असते बाहेरील देशात या कासवांना खाण्यासाठी मारले जाते तर याची तस्करीही करण्यात येते त्यामुळे या कासांचे संवर्धन करण्यासाठी नागरिकांनी पुढाकार घेऊन कासव आढळून आल्यास त्यांना तात्काळ निसर्ग मित्रांना कॉल करून जवळ असलेल्या पाणथळ जागेत सोडावे असे आवाहन मी लोणारकर टीमने केले आहे जून आणि जुलै महिन्यात या कासवांच्या विणीचा हंगाम असल्याने हे कुठेही आढळून आल्यास आम्हाला फोन करा आम्ही त्यांना सुरक्षित ठिकाणी सोडू असे सर्पमित्र तसेच प्राणीमित्र विनय कुलकर्णी यांनी यावेळी सांगितले सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी साहिल खान उपसंपादक बुलढाणा आहेत इंडियन सॉफ्ट शेल टर्टल म्हणजे मराठीमध्ये मृदू कवचाचे कासव आणि हे कधी कधी दुर्मिळ आहेत हे बऱ्याच वेळा दिसत नाहीत परंतु काही दिवस अगोदर लोणी रोडवर अचानक यांचं रोडवर दर्शन झालं आणि याच्यावरून गाडी वगैरे जाऊ नये हे चेंगरल्या जाऊ नये म्हणून आम्ही याला व्यवस्थित रेस्क्यू केलं व याच्या नैसर्गिक आदिवासात ठेवतो सोडत आहेत आता हे आपण लोणारचं तलाव बघत आहात या तलावामध्ये यांना सोडण्यात येणार आहे आणि हे खूप कधी नव्हतच दिसणारा हा प्राणी आहे व याला लोक विनाकारण अंधश्रद्धेपोटी विनाकारण याला याची तस्करी करतात याला मारतात व विविध प्रकार करतात त्यामुळे आपण याला वाचवलं पाहिजेत